तर आपण पाहतोय नागपूरमधली ही दृश्य आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पोलीस आयुक्तालयामध्ये नागपूरमधल्या पोहोचलेले आहेत. तिथल्या पोलीस आयुक्तांशी आणि एकंदरच सर्व पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची चर्चा सुरू आहे. नागपूरमध्ये झालेल्या हिंसाचाराच्या घटनेनंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये पोहोचलेले आहेत. त्या ठिकाणी ते चर्चा करून घेत आहेत, झालेल्या सगळ्या घटनेचा घटनाक्रम जाणून घेत आहेत आणि यानंतर ते पाहणी दौरा करणार आहेत. ज्या ज्या ठिकाणी हा हिंसाचार उसळला होता, ज्या ज्या ठिकाणी संचारबंदी लागू करण्यात आली होती आणि काही प्रमाणात काही अंशी ज्या ठिकाणी संचारबंदी उठवण्यात आलेली आहे, मात्र तणावपूर्ण परिस्थिती आहे, त्या ठिकाणी देखील ते आता पाहणी करणार आहेत. मुख्यमंत्री फडणवीस नागपूर पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत. पोलीस आयुक्तांशी त्यांची चर्चा सुरू आहे. नागपूरमधल्या दंगली संदर्भात पोलीस आयुक्तांशी ते चर्चा करत आहेत आणि एकूणच घटनाक्रम ते जाणून घेणार आहेत. तर यानंतर थोड्याच वेळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांची पत्रकार परिषद देखील होणार आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूर पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि पोलीस आयुक्तांशी त्यांची चर्चा सुरू आहे. त्या ठिकाणी इतर अधिकारी पदाधिकारी देखील उपस्थित आहेत. थोड्याच वेळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पत्रकार परिषद घेणार आहेत. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे नागपूर पोलीस आयुक्तालयामध्ये पोहोचलेले आहेत आणि पोलीस आयुक्तांशी त्यांची चर्चा देखील आता सुरू झाली असेलच. या चर्चेनंतर ते पत्रकार परिषद घेणार असल्याचं समजतंय. अधिकचा तपशील.
नक्कीच जान्हवी, बघितलं गेलं तर आता जी आहे ही थोड्या वेळानंतर जी आहे ते पत्रकार परिषद होणार आहे. मी सध्या आहे नागपूरमधील पोलीस आयुक्तालयात आहे आणि याच्या 6व्या माळ्यावर जी आहे ही बैठक जी आहे पोलीस अधिकाऱ्यांसोबत जी आहे ती बैठक आहे. जिल्हा अधिकारी असतील, नागपुरातले जे अधिकारी आहेत त्यांच्यासोबत ही बैठक सुरू आहे आणि त्यानंतर जे आहे हा कॉन्फरन्स हॉल आहे पोलीस आयुक्तालयातला. इथे खाली जे आहे ग्राउंड फ्लोअरवर हा हॉल आहे आणि इथे पत्रकार परिषद जी आहे त्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि काहीच वेळात मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे पत्रकार परिषदेला संबोधित करतील. पूर्ण आतापर्यंतची जी काही माहिती आहे 5 दिवसाची ती अधिकाऱ्यांकडनं घेणार आहेत आणि त्यानंतर जी आहे ही पत्रकार परिषद इथे घेणार आहेत आणि जी काही घटनाक्रम आहे त्याचा संपूर्ण आढावा जे आहे हे मुख्यमंत्री घेत आहेत आणि त्यानंतर ही पत्रकार परिषद होणार आहे.
जी जी
जान्हवी.
अगदीच धन्यवाद हितेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.